भगवंताच्या हृदयावर त्यांनी लठ्ठा प्रहार केला. भगवान विष्णू उठून उभे राहिले आणि त्यांनी हात जोडले आणि भृगु ऋषींना म्हणाले, मुनिवर क्षमा असावी, आपण माझ्या वक्षस्थळावर जो लठ्ठा प्रहार केला त्यामुळे आपल्या नाजूक शरीरांना त्रास झाला असेल. कोण म्हणताय असं? भगवान विष्णू म्हणतात. आणि चूप बसेल ती लक्ष्मी कसली? लक्ष्मी चिडली आणि लक्ष्मी म्हणाली, भृगु ऋषींना म्हणाली, मुनिवर तुम्हाला तुमच्या बुद्धिमत्तेचा जास्त अहंकार आहे, तर लक्षात ठेवा, तुमचे अनुयायी, तुमचे वंशज हे सदा दरिद्री राहतील आणि त्यांना आपली विद्या विकून पोट भरावं लागेल. हा शाप मिळाला महाराज फक्त कशामुळे? तर क्रोधामुळे. क्रोधावर विजय मिळवता आला पाहिजे. तुकाराम महाराज असं म्हणतात, मग त्याच्यासाठी काय करायचं? बोलावा विठ्ठल पहावा विठ्ठल, बोलावा विठ्ठल, कोमल बोलावा विठ्ठल पहावा विठ्ठल, बोलावा विठ्ठल पहावा विठ्ठल, बोलावा विठ्ठल पहावा विठ्ठल, करावा विठ्ठल जीव भाव, जीव भाव, बोलावा विठ्ठल. आई बघ, येणे सोसे मन झाले हाव भरे, येणे सोसे मन झाले हाव भरे, परती माघारी येत नाही, येणे सोसे मन झाले हाव भरे. मनाला एकदा कशाचा व्यासंग लागला की ते माघारी येत नाही. म्हणून तुकाराम महाराज असं म्हणतात की त्याला विठ्ठल नामाची मात्रा द्या. आणि नामाचं महत्व सांगताना असं म्हणतात की एकदा त्याला रामनामाची गोळी लावून द्या आणि मग पहा, तुम्ही बोलवलं तरी ते मागे येणार नाही. येणे सोसे मन झाले हाव भरी, परती माघारी येत नाही, येत नाही. बोलावा विठ्ठल, पाहावा विठ्ठल, बोलावा विठ्ठल. बंधनापासून उकलली गाठी, बंधनापासून उकलली गाठी, देता आली मिठी सावकाश सावकाश. बोलावा विठ्ठल, पाहावा विठ्ठल, बोलावा विठ्ठल. तुका म्हणे देह भरिला विठ्ठले, तुका म्हणे देह भरिला विठ्ठल. आता हा देह जो आहे हा विठ्ठल नावाने भरला तर काय होतं? तुका म्हणे देह भरिला विठ्ठले, काम क्रोधे केले घर रीते. तुका म्हणे देह भरिला विठ्ठले, काम क्रोधे केले घर रीते, घर रीते. बोलावा विठ्ठल, पाहावा विठ्ठल, बोलावा विठ्ठल. करावा विठ्ठल जीव भाव, जीव भाव. बोलावा विठ्ठल, पाहावा विठ्ठल, बोलावा विठ्ठल, बोलावा विठ्ठल, बोलावा विठ्ठल. मग काय केलं पाहिजे? तर सदा विठ्ठल विठ्ठल किंवा आपल्या ज्या अधिष्ठानाचं जे नाव आहे हे नामस्मरण सतत सतत केलं पाहिजे. बरं, नामाला बंधन नाही ना काही. सदा येता जाता उठत बसता कार्य करता, सदा देता घेता वदनी वदता ग्रास गिळता, घरी दारी शय्येवरी घडती सुखाचे अवसरी, समर्थांची लज्जा त्यजुनी भगवत चिंतन करी. नामाला बंधन नाही महाराज. आणि कलियुगात नामा एवढं महत्व दुसरं कशातच नाही. आपल्याला भक्ती मार्ग हा जरी सोपा वाटत असला तरी तो सोपा नाही.
मग म्हणून भक्ती करायची नाही का? पण करायची. मग कशी करायची? आपण मंदिरात गेलो की एकदा भगवंताच्या समोर उभं राहिलं की त्याचं रूप जे आहे हे डोळा भरून आपल्या मनात साठवून घ्यायचं. आपण जातो आणि फक्त नमस्कार करतो आणि परत येतो. एकदा भगवंताचं स्वरूप जे आहे हे आपल्या मनामध्ये साठवा आणि आपला जो आत्माराम आहे या आत्मारामाला जागृत करायचं काम करा. त्याच्यानंतरचा जो आनंद आहे हा आनंद काही विलक्षण आहे. तो शब्दातीत नाही, तो शब्दात वर्णन करण्यासारखा नाही, तो ज्याचा त्यांनी अनुभवायचा असतो. मग हे षडरिपू जे आहे हे आपल्याला प्रत्येक प्रगतीला घातक ठरतात. म्हणून या षडरिपूंवर विजय मिळवण्यासाठी अध्यात्माची गोडी असावी लागते, अध्यात्माची आवड असावी लागते, अध्यात्माचे संस्कार व्हावे लागतात. जन्मोजन्मी आम्ही बहुपुण्य केले तेव्हा या विठ्ठले कृपा केली. आपण मला अमुक नाही मिळालं, मला ढमुक नाही मिळालं, मला हे नाही मिळालं, माझ्या मुलाला अमुक ठिकाणी ऍडमिशन नाही मिळाली, या सगळ्या गोष्टींसाठी दुःखी होत बसतो. पण लक्षात घ्या की हा एवढा लाख मोलाचा, पण लाख मोलापेक्षाही हा अनमोल असा देह ज्या भगवंतानी दिला त्याचे आपल्यावर किती अनंत उपकार आहे, ते उपकार आपण विसरून जातो. आपण ज्या वेळेला भगवंतासमोर जातो आणि भगवंताला जेव्हा म्हणतो, पहा प्रत्येकाच्या मनात काही ना काही काही ना काही मागण्याच्यासाठी मागण्या असतातच. भगवंताच्या समोर गेलो की आपण काहीतरी मागतो, पण भगवंताच्या समोर गेल्यानंतर माझं असं मत आहे वैयक्तिक, म्हणजे सगळे त्याला सहमत असतील असं नाही, म्हणून वैयक्तिक सांगितलं की भगवंताच्या समोर गेल्यानंतर भगवंताला काहीही मागू नये. भगवंताला फक्त जाऊन नमस्कार करायचा आणि त्याचं जे स्वरूप आहे हे स्वरूप आपल्या हृदयामध्ये साठवायचं. कारण का बरं, आपण ज्या वेळेला असं मागतो की भगवंता मला चांगली नोकरी लागू दे, भगवंत हसतो आपल्याला. तुम्ही म्हणाल की महाराज आतापर्यंत तर जेवढे आले यांनी तर असं काही सांगितलं नाही, पण आज तुम्हीच पहिले भेटले बुवा की असं सांगायला की हसतो म्हणून भगवंत. पण खरं आहे का बरं ते सांगा. भगवंत आपण ज्या वेळेला तिथे जातो त्यावेळेला भगवंत असं पाहतात की हा माझा लाडका भक्त आहे का, हा आहे वाटतं, हा आहे का, हा आहे वाटतं. पण आपण तिथे गेल्यानंतर काहीतरी मागतो आणि भगवंताचा भ्रमनिरास होतो, म्हणजे अपेक्षेचा भंग होतो. रावणासारखा रावण शंकराचा निस्सीम भक्त असलेला, पण त्यांनी काय केलं, काहीतरी भगवंताला मागितलंच की नाही. म्हणून भगवंताला काही मागू नये. भक्त दोन प्रकारचे असतात, एक ज्याला देव आवडतात आणि दुसरे जो देवाला आवडतो. एकदा नारद मुनींना असंच मनात थोडासा संशय आला की माझ्यासारखं परमेश्वराचा भक्त कोणी दुसरं नाही, आणि त्यांनी आपली महती घेतली आणि नारायण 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 पोचल्या अयोध्येला. प्रभू रामचंद्रांना नमस्कार केला. प्रभू म्हणे असं त्याही काही मागू शकतात बरं RTI नुसार, म्हणजे हा जो कायदा आहे माहिती अधिकार, त्या अधिकारात तुम्ही एखाद्याला प्रश्न विचारून काही माहिती मागायची असेल तर मागू शकता, तशी तेव्हाही होती, तसाही तेव्हाही अधिकार होता. मग तसं नारद मुनी प्रभू रामचंद्रासमोर गेले आणि प्रणाम केला आणि म्हणाले, प्रभू आपल्या जे आपले भक्त आहेत त्यांची लिस्ट असेल ना माझ्याकडे? म्हणे आहे ना, मला बघू देता का? ठीक आहे. म्हणे. प्रभू रामचंद्रांनी ती लिस्ट घेतली, म्हणजे तो यादी, आणि ती नारदांच्या समोर गेली. नारदांनी पाहिलं तर पहिल्याच क्रमांकावर नारदाचं नाव होतं. आता नारदांनी पहिल्या क्रमांकावर नाव आहे हे चूप बसायचं ना, पण नाही, त्यांच्यातली ती वृत्ती, थोडासा अहंकार तो जागृत झाला आणि संपूर्ण ती यादी जी आहे ती निहाळली. पाहिलं हनुमंताचं नाव कुठे दिसत नाहीये. आनंद झाला मनात. लगेच प्रभू रामचंद्रांचा निरोप घेतला आणि निघाले बाहेर. हनुमंतराय रामनाम करत बसलेले.
नारद मुनी तिथे गेले आणि हनुमंताला म्हणतात की एवढं दिवस रात्र राम राम करून काही उपयोग आहे का म्हणे. म्हणे का बरं? मी आत्ताच भगवंताच्या भक्तांची यादी पाहून आलो आणि त्याच्यात पहिल्या क्रमांकावर माझं नाव आहे आणि खाली बाकी सगळ्यांचे नाव आहे, पण हनुमंता तुझं नाव नाही म्हणे. व्यर्थ आहे म्हणे तुझं नुसतं राम नाम घेणं. मग हनुमंतराय त्याच्यावर काय म्हणाले? म्हणे भगवंताने तुला एकच यादी दाखवली असेल, दुसरी यादी दाखवली का म्हणे? म्हणे नाही. मग दुसरी यादीत माझं नाव असेल म्हणे. आता पुन्हा नारदांच्या मनामध्ये पुन्हा किंतु आला ना, म्हणून नारद तिथून तडक भगवंताकडे गेले आणि भगवंतांना म्हणाले की प्रभू, आपण मला एकच यादी दाखवली, दुसरी नाही दाखवली म्हणे. दुसरी यादी प्रभूंनी दाखवली आणि त्याच्यावर पहिल्याच क्रमांकावर हनुमंताचं नाव होतं. नारद म्हणाले की प्रभू, हा पंक्ती प्रपंच का बरं म्हणे? प्रभू रामचंद्रांनी सांगितलं की नारदा, तुला मी आवडतो म्हणून त्या यादीमध्ये तुझं पहिल्या क्रमांकावर, कारण तुला खरंच मी खूप आवडतो. पण ही जी यादी आहे ही अशा भक्तांची आहे की जे मला आवडतात, त्यात हनुमंताचं नाव आहे. भक्त दोन प्रकारचे असतात, म्हणून आपण भक्ती करत असताना आपण कोणत्या कॅटेगरीमध्ये स्वतःला बसवायचं हे आपलं आपण ठरवायचं असतं. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल सद्गुरु श्री ज्ञानदेव तुकाराम महाराज की जय. आणि शेवटची जी लाईन आहे त्या लाईनीमध्ये म्हणजे त्या चरणामध्ये दासगणू महाराज असं म्हणतात की तोच कृपेला पात्र हरीच्या, म्हणजे या सर्व गुण ज्याच्याकडे आहे, ज्यांनी षडरिपूंवर विजय मिळवलेला आहे, असाच भक्त हा हरीची कृपा होण्यासाठी पात्र आहे. आणि हे खोटं खरंच नाहीये. तुम्ही सात्विक वृत्तीने वागा, तुम्हाला कशाचंच दुःख होणार नाही. आणि आपण जर असं म्हणू की ते अमुक इतके सज्जन आहेत आणि तरी त्यांना दुःख का, तर ते प्रारब्धाचे भोग असतात, ते भोगल्याशिवाय सुटत नाही. त्याचं एक उदाहरण देतो आणि पूर्वरंग इथे थांबवतो. तुम्हाला 10च्या आधी मी मोकळा करेल, जास्त वेळ घेणार नाही. किंवा 5-1 मिनिटं तुमची परमिशन, तुमच्या चेहऱ्यावरून असं वाटलं तर 5-1 मिनिटं वाढले तर वाढले, जास्त नाही वाढणार. एकदा समर्थ सज्जनगडावर होते आणि समर्थांना अंगात ज्वर भरला.
अंग पूर्ण असं तापलं होतं नुसतं. आणि शिवाजी महाराजांना ती खबर गेली. शिवाजी महाराज समर्थांना भेटण्यासाठी सज्जनगडावर आले आणि वार्ता आली की राजे शिवाजी आपल्या भेटीस्तव येत आहे. समर्थ निजून होते. राजे आल्याची वर्दी मिळाल्याबरोबर समर्थ तयार झाले आणि बसून राहिले. राजे आले आणि राजांनी जी वार्ता करायची ती वार्ता शिवाजी राजांनी समर्थांशी केली. आणि पुन्हा, कारण वार्ता करत असताना शिवाजी महाराजांच्या मनामध्ये एक जी चिंता होती ती फक्त चिंता अशी की माझ्या हेरानी जी मला बातमी दिली की समर्थांचा खूप जोर आलेला आहे आणि जोराने अंग तापलेलं आहे, ही हेरानी दिलेली बातमी चुकीची तर नाही. ती शंका मनामध्ये असतानाच समर्थ जणू काही काही झालेलंच नाही अशा स्थितीत बसलेले आणि इतक्या सरळ येणी शिवाजी महाराजांची वार्ता करता आहे. शिवाजी राजांना राहवलं गेलं नाही आणि शिवाजी राजांनी समर्थांना विचारलं, समर्थ आपली परवानगी असेल तर एक विचार. म्हणे विचार. म्हणे आम्हाला अशी बातमी मिळाली की आपली तब्येत ठीक नाही, ज्वर आलेला आहे आणि अंग खूप तापलेलं आहे. मग मी इथे आलो असं तर काही मला दृश्य दिसलं नाही, हे असं का? का माझ्या हेराने मला चुकीची बातमी दिली? म्हणे नाही. समर्थ म्हणतात नाही. आणि राजांना सांगितलं ते जे घोंगडं टांगलेलं आहे म्हणे त्याला जाऊन हात लावा. राजा उठला, म्हणजे शिवाजी राजे उठले आणि त्या घोंगड्याला हात लावला तर महाराज त्या घोंगड्याला चटका बसावा एवढं ते घोंगडं तापलेलं होतं. म्हणजे जे ब्लँकेट अंगावर घेतलेलं होतं ते घोंगडं एवढं तापलेलं होतं की हात लावला की चटका बसावा. मग राजांनी विचारलं, म्हणे आपल्याला एवढं सगळं अवगत असताना मग हे असं का? तर त्यावर जे उत्तर समर्थांनी दिलं तेच आपल्या सगळ्यांसाठी लागू आहे. समर्थ म्हणाले, प्रारब्ध हे भोगूनच, म्हणजे प्रारब्धाचे जे भोग आहे हे भोगूनच संपवावे लागतात. जरी अवतार म्हणजे समर्थांनी अवतार घेतलेला असला तरी त्यांच्या प्रारब्धाचे जे भोग होते ते त्यांना भोगूनच संपवावे लागतात. त्याच्यामुळे म्हणजे जे शेतकरी लोक आज आत्महत्या करून त्यांना असं वाटतं की बाबा प्रश्न सुटतो, पण हा प्रश्न सुटत नाही.
त्यांनी जरी त्यांचं जीवन संपवलेलं असलं तरी त्यांच्या मागचा तो प्रश्न सुटला का? तो प्रश्न सुटलेला नाही. तो प्रारब्ध पुढच्या जन्माला परत तसंचच्या तसंच चिटकून त्यांच्या मागे येईल. म्हणून प्रारब्धाचे जे भोग आहेत हे भोगूनच संपवायचे आणि देवासमोर त्याच्यासाठीच जायचं. आपण गेल्यानंतर तिथून जी पॉझिटिव्ह ऊर्जा आपल्याला मिळते ती ऊर्जा आपल्याला आपले भोग भोगून संपवण्यासाठी शक्ती देत असते, हे लक्षात घ्या. म्हणून परमेश्वराच्या समोर गेल्यावर काही मागू नये. आणि एवढं सगळं आपण या षडरिपूंवर जेव्हा विजय मिळवतो त्यावेळेला आपल्या बाजूचा जरी समोर गेला तरी आपल्याला त्याचं कौतुक वाटेल, आपल्याला त्याचा मत्सर येणार नाही. नाही तर आज असं आहे की आपल्या बाजूचा जर आला आणि त्यांनी प्रगती केली की माझ्या पोटात दुखायला लागलं. ही अहो हे सगळीकडे अशीच परिस्थितीच अशी आहे. म्हणून ज्ञानदेवांनी हे विश्वची माझे घर, सगळ्या संत महंतांनी हे विश्वची माझे घर याच्यासाठीच सांगितलेलं आहे की दुसऱ्याची जी प्रगती आहे ती प्रगती आपल्याला कौतुक आणि आपल्याला प्रोत्साहन ठरावी अशा दृष्टीने त्याकडे बघा, त्याच्याकडनं काही शिकण्यासारखं असेल ते घ्या आणि आपली प्रगती साधा. आपली प्रगती साधायची म्हणजे दुसऱ्याला खाली खेचायचं ही संकल्पना मुळीच योग्य नाही. इथे पूर्वरंग थांबवतो आणि एक आख्यान पाहूया. आख्यान जुनं आहे, पुराणातलंच आहे, शिवलीलामृतातलं आहे, सांगून ठेवतो कारण माता भगिनी शिवलीलामृताचे पारायण खूप करतात. तर शिवलीलामृतातलं एक आख्यान आहे. हे आख्यान काही जणांना पटेल, काही जणांना पटणार नाही, पण त्याची याच्यासाठी हे सांगतो आहे की आज या 21व्या युगात कदाचित ही जी भक्तीची संकल्पना आहे ही कदाचित पटणार नाही, मनाला पटणार नाही. पण जर संजय सारखा संजय हा धृतराष्ट्राला कुरुक्षेत्रावरचं वर्णन तिथे बसून सांगू शकतो, तेही लाईव्ह संग्रहित नाही, ते सांगू शकतो म्हणजे. आणि ते तसंच्या तसं आपण टीव्ही इंटरनेट या माध्यमातून जर आज त्याचं जे उदाहरण आहे ते जर टीव्ही इंटरनेटच्या माध्यमातून आपण सगळं अनुभवतो आहे. आकाशवाणी जी त्यावेळेला.